नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कठानी तुरीचा प्लॉट लावला होता. आता जवळपास या प्लॉटला 2 महिने झाले आहे. हा प्लांटची ग्रोथ बघा तुम्ही, सारखा प्लॉट आहे. आता सध्या शेवऱ्यावर तुरी आहे, आपण बघू शकता. शेवऱ्यावर तुरी आणि चांगला प्लॉट आहे. काही काही ठिकाणी तुरी फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे. आता जेमतेम सुरुवात झाली आहे फ्लॉवरिंगसाठी. या तुरीला आपण ड्रिंचिंग, बुरशीनाशक आणि खताचा एक डोस दिला आहे. त्यानंतर खताचा डोस दुसरा आपण दिला नाही सध्या तरी. आता ते फवारणीच्या माध्यमातून आपण देणार आहोत. नॅनो DAP म्हणून एक लिक्विड फॉर्ममध्ये खत येते, त्याचा फवारा आपण मारणार आहे याच्यावर. डवरणी जवळपास 2-3 डवरण्या झाल्या आहे यामध्ये. तर लावणीचं अंतर मला 2.5 फूट सांगितलं होतं, परंतु आपल्याकडे जोडी नसल्यामुळे आपण हे 5 फूट अंतर ठेवलं छोट्या ट्रॅक्टरच्या हिशोबानं. परंतु प्लॉट जवळपास अडीच फुटाच्या वरती आहे हे प्लांट, सारखी वाढ आहे. यावरती आता फवारा चालू आहे बूम फ्लॉवरचा, आपण बघू शकता. हे बघा, फवारणी चालू आहे. बूम फ्लॉवर फ्लॉवरिंग जास्त करण्यासाठी आपण बूम फ्लॉवर मारत आहे. आता ही शेवऱ्यावर आहेच तुरी. आता फ्लॉवरिंग चालू होईल. एकट दुकट कुठे आहे फ्लॉवर, चांगले फ्लॉवरिंग यासाठी आपण बूम फ्लॉवर मारत आहे. बघा, शेवऱ्यावर आहे तुरी. यानंतरचा व्हिडिओ पूर्ण प्लॉट फ्लॉवरिंग स्टेजवर आल्यावरती आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल. कृपया आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपलं एक सबस्क्रिप्शन आम्हाला मोटिवेट करत आहे. अशाच नवीन नवीन शेती संबंधित व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.